नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. साप्ताहिक वेध विकासाचे संपादक सुनील पाटील यांनी इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव व शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे पनवेल तालुका अध्यक्ष व साप्ताहिक वेध विकासाचे संपादक सुनील पाटील यांनी सालाबादप्रमाणे यावर्षीही सन दोन हजार तेवीसमधील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. विद्यार्थ्यांना अहोरात्र परिश्रम घेणाऱ्या शिक्षकांचाही सन्मान करून त्यांना भेटवस्तू देण्यात आली. तर इयत्ता पहिली ते दहावीमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप, पेन, वह्या, कलरपेटी इत्यादी भेटवस्तू व खाऊचे वाटप करून त्यांना शैक्षणिक क्षेत्राची आवड व्हावी यासाठी प्रोत्साहित केले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या पनवेल तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संपादक सुनील पाटील यांचा रायगड जिल्हा परिषद शाळा भाताणचे मुख्याध्यापक मालकर सर व शिक्षक वर्ग तसेच सुधागड एज्युकेशन संस्था शाळा भा शाळेचे प्राचार्य मोकळ सर व शिक्षक वर्ग यांनी त्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी पनवेल तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती वसंत काठावले, भाताण ग्रामपंचायतीचे सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच अरुण पाटील, ग्रामपंचायत सदस्य रसिका भोईर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राकेश खराडे, पत्रकार शैलेश चव्हाण, पत्रकार दीपक कांबळी, किरण सते, अशोक सते, स्कूल कमिटी सदस्य तर राज पाटील, पवन काठावले, सुभाष पाटील, अनिल पाटील, शिक्षक वर्ग व विद्यार्थी सदर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने हजर झाले होते. सदरचा कार्यक्रम सुधागड एज्युकेशन शाळा भाताण या शाळेमध्ये ठेवण्यात आला होता.